dhananjay mundhe आणि त्यांच्या बारा भानगडी संपता संपेना आज karuna mundhe यांना घरगुती हिंसाचार प्रकरणी ते दोषी आढळले आहे. karuna mundhe यांच्या डोळ्यांवरही त्यांनी बुक्की मारल्याचं ही karuna mundhe यांचं म्हणणं आहे. त्यांनी त्याचे फोटोही दाखवले आहेत. त्याचबरोबर अजून एक धक्कादायक आरोप केला karuna mundheंनी, ज्यामध्ये वाल्मिक कराड यांनी त्यांची मारहाण केली होती. त्याचबरोबर त्या अशाही म्हटल्या, मारहाण तर केलीच, त्याशिवाय नाही त्या जाग्यांवरही त्यांनी स्पर्श केला, म्हणजे विनयभंग केला करुणा मुंडेचा. आणि हा सगळा प्रकार त्यांनी dhananjay mundhe यांच्या समोर जिल्हा अधिकारी कार्यालय बीडमध्ये झाला. विशेष म्हणजे हा प्रकार बीडच्या महिला डेप्युटी कलेक्टर दीपा मुंडे यांच्या समोर झाला. महिला आयोगचे अध्यक्ष रुपाली चाकणकर इतर वेळेस खूप काय बोलतात, मात्र dhananjay mundhe हा त्यांच्या पक्षातला आहे, त्यामुळे त्यांनी महिलांवर काही करू, मारहाण करू, बलात्कार करू, दमदाटी करू, आम्हाला काय करायचं, तो आमच्या पक्षातला, त्याला सगळं माफ, अशीच त्यांची भावना आहे की काय? काय वाटतंय तुम्हाला, महिला आयोग पक्षपातीपणाने काम करत आहे का? या प्रकरणात चौकशीची मागणी का करत नाही?